नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकताच घरामध्ये एक लव्ह अँगल पाहायला आपल्याला मिळत आहे, त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जसं की आपण प्रोमोमध्ये पाहिलंच असेल, nikki tamboli आणि arbaz patel यांची जवळीक आपल्याला वाढताना दिसत आहे आणि त्यांच्यामध्ये एक लव्ह अँगल आपल्याला पाहायला मिळत आहे. जसं की व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, nikki tamboli सकाळी किचनमध्ये काम करत असताना अरबाज तिच्याशी फ्लर्टिंग करत आहे आणि छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम हा तिला वहिनी म्हणून आवाज देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्यावरती अरबाज सुद्धा लाजतो आणि त्याला म्हणतो, सकाळ सकाळ असं काही बोलू नको रे. त्यावर छोटा पुढारी घनश्याम त्याला असं म्हणतो की तुमच्या प्रेमासारखाच आमचा चहा पण उतू जाईल. तर या लव्ह अँगलवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि तुम्हाला अरबाज आणि निक्कीला सोबत पाहायला आवडेल का गेममध्ये ते देखील आम्हाला कमेंट्सद्वारे सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.